MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेंबळी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. आज दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी बेंबळी येथे चिरायू मल्टी हॉस्पिटल धाराशिव यांच्या वतीने तसेच भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष श्री अजित खापरे यांच्या पुढाकाराने मोफत सर्व रोगनिदान शिबिर घेण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात या शिबिरामध्ये नागरिकांनी प्रतिसाद दिला व शेकडो नागरिकांनी तपासण्या करून घेतल्या. तसेच या शिबिरामध्ये नागरिकांना मोफत औषधे, गोळ्याही देण्यात आल्या. या शिबिरासाठी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला व बेंबळी ग्रामस्थांच्या वतीने अजित खापरे यांनी डॉक्टर गवळी यांचा सत्कार केला व युवा नेते अजित खापरे यांनी प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी तसेच वेळोवेळी तपासणी करून आपले आरोग्य हे तंदुरुस्त ठेवावे अशी मागणी केली. त्याचप्रमाणे या प्रसंगी उपस्थित बेंबळी येथील हनुमंत खापरे, सोसायटी संचालक राजेंद्र शेडोळे, प्रकाश मुंगळे, कपिल शिडुळे, वैभव माने, अक्षय घाडगे, प्रथमेश माने, अभिषेक माने, ओमकार खापरे, पृथ्वीराज खापरे, विष्णू निकम, ओमकार सोनटक्के, विशाल शहा, निलेश कुंभार, अभिजित इंगळे, रवी सोनटक्के, अक्षय खापरे, वैभव शिडुळे, कृष्णा उपाध्ये, आदित्य माने उपस्थित होते. आपलाच अजित खापरे, तालुका अध्यक्ष, युवा मोर्चा, धाराशिव.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.